गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा आहे, नजरदोष आहे, ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तो तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची. आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो तर पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, तर तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायची गरज ही भासत असते. तर आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा. ही वेळ जी आहे ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे आणि आपल्याला सर्वप्रथम आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलून घ्यायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असू दे किंवा अलक्ष्मी असेल ती घरातून आपल्याला बाहेर काढून टाकायची. म्हणून दरवाजे खिडक्या खोलायच्यात आणि मगच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. ह्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे टाकायचे. त्या तांदळावर आपल्याला 14 लवंगा ठेवायच्यात. ह्या लवंगा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. अनंत चतुर्दशीच्या दिवशी 14 संख्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंना 14 प्रकारचा भोग हा अर्पण केला जातो. 14 पिवळी फुलंही अर्पण केली जातात, 14 फळंही अर्पण केली जातात. तसेच श्रीहरी विष्णूंना जर तुम्ही तुमच्या मनातली इच्छा बोलून 14 लवंगा अर्पण केल्या तर तुमची कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. म्हणूनच आणि तसेच या दिवशी 14 गाठींच्या अनंत धाग्याला हातात बांधण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
तर आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये 14 लवंगा टाकायच्या, त्याचबरोबर आपल्याला 5 भीमसेनी कापूरसुद्धा घ्यायची आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर ही मातीची पंती ठेवायची आहे आणि सर्वप्रथम देवघरामध्ये प्रज्वलित केलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला जो 5 कापराच्या वड्या आहेत ते आपल्याला त्या कापूरदानीमध्ये प्रज्वलित करून टाकायचे आहेत. काही वेळाकरता ही कापूरदानी आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे आणि त्यानंतर तिकडनं आपल्याला ती कापूरदानी जी आहे ती किंवा जी मातीची पंती तुम्ही घेतली असेल ती तिकडनं उचलायची आणि उचलताना तुम्हाला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप करत हा संपूर्ण कापराचा जो धूर आहे तो आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ही पंती आपल्याला ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम श्री अनंताय नमः या तीन मंत्रापैकी कोणत्याही मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. जेव्हा आपण कापुरासोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्तींचा प्रभाव असू दे, पितृदोष असू दे, ग्रहदोष असू दे, वास्तुदोष असू दे, या सर्व दोषांपासून मुक्तता तर मिळतच असते, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढतापाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, विघ्न नसतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण लवंगापासून कोणते उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.